नमस्कार प्रेक्षकांनो, जज साहेब नानासाहेबांना विचारतात, आता शेवटचा प्रश्न विचारू का? यावरती नानासाहेब म्हणतात, हो विचारा की. या कोर्टामध्ये वारंवार एकच प्रश्न विचारला गेलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापेक्षा बेटर कोणी देऊ शकतं? तर हा असा प्रश्न आहे की तुम्हाला जिन्यावरून कोणी ढकललं, जानकीने ढकललं की ऐश्वर्याने ढकललं, या दोघीपैकी तुम्हाला कोणी ढकललं आहे हे सत्य तुम्ही आज कोर्टामध्ये सांगू शकता. आता हा प्रश्न ऐकल्यानंतर नानासाहेबांना खूपच मोठा प्रश्न पडलेला आहे की आता नेमकं कोणाचं नाव घेऊ. ऐश्वर्याला मात्र आता घामच फुटलेला आहे, कारण आता तिचा खोटेपणा कोर्टासमोर उघड होणार आहे अशी भीती तिला वाटायला लागलेली आहे. तर इथे ऋषिकेशला सुद्धा वाटतं की नानासाहेब सगळं खरं सांगून टाकतील, पण नानासाहेब म्हणतात मला जानकी किंवा ऐश्वर्या ह्या दोघींपैकी कोणीही ढकललेलं नाही आहे. आता मात्र हे सगळं ऐकल्यानंतर ऐश्वर्याच्या जीवात जीव आलेला आहे आणि बाकी सगळ्यांना धक्का बसलेला आहे की नानांनी असं का केलं, नानांनी कोर्टामध्ये खरं का नाही सांगितलं. तर जानकीला सुद्धा खूप मोठा प्रश्न पडतो, नानांनी असं खोटं उत्तर का दिलं. तर ह्याच्या पाठीमागचं सत्य जानकी शोधून काढेल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.